नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेसंदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल आणि प्रथमच जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेळोवेळच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातले जे काही निर्णय असतील मोठे, तसेच जे शासन निर्णय असतील, जी काही माहिती असेल ती मिळवायची असेल तर त्यासाठी गरजेचं आहे चॅनल सबस्क्राईब करणं, जेणेकरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि अशाच महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण योजना तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्ता ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत आणि ज्या महिला फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहेत. या ठिकाणी पहा, 15 जुलैनंतर 1500 रुपये लगेच जमा करण्यात येणार आहेत अशी अपडेट या ठिकाणी तुम्हाला थंबनेलवरती आणि इथं मिळत आहे. तर पहा, 15 जुलै याचं कारण असे, 15 जुलैनंतर पैसे जमा करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे. याचं कारण अगोदर या योजनेसाठी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती 15 जुलै आणि 15 जुलैनंतर या योजनेचे पैसे जे आहेत ते पैसे जमा म्हणजे त्या महिलांना ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत अशा महिलांना या योजनेचे पैसे मिळण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली होती. या ठिकाणी पाहू शकता, त्यांच्या अकाउंटला 1500 रुपये जमा करण्याची जी प्रोसेस आहे ती 15 जुलैनंतर लगेचच सुरू करण्यात येणार होती. शेवटची तारीख होती या अगोदर 15 जुलै अर्ज करण्याची. 1 जुलैला अर्ज सुरू झालेले आहेत आणि 15 तारीख ही शेवटची तारीख होती, परंतु आता 31 ऑगस्ट ही अर्जाची शेवटची तारीख आहे. मग याचा अर्थ जर 15 जुलैपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरला तरच तुम्हाला पैसे मिळतील का, तर नाही. ज्या काही महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत 21 ते 65 वयोगटातील, 21 ते या ठिकाणी 65 वयोगटातील ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांसाठी जरी तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत कधी जरी फॉर्म भरला, अगदी 31 ऑगस्टला जरी फॉर्म भरला, 30 ऑगस्टला जरी फॉर्म भरला तरी तुमच्या अकाउंटला या योजनेचे पैसे येणार आहेत. या ठिकाणी 3000 रुपये. 3000 का येणार आहेत तर या ठिकाणी पहा, 1500 रुपयेच मिळणार आहेत महिन्याला, परंतु जुलैचे आणि ऑगस्टचे असे एकत्रितरित्या जे पैसे आहेत ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधन दिवशी महिलांच्या अकाउंटला या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची न्यूज आहे. आणि थोड्याच दिवसात नवीन पोर्टल देखील यासाठी येणार आहे, पोर्टलसुद्धा येणार आहे. त्यामुळे काही दिवसांनी फॉर्म भरण्याच्या 3 पद्धती असणार आहेत. त्यामध्ये पहा, पहिले जी पद्धत आहे ती नारी शक्ती ॲप. नारी शक्ती ॲप जे आता तुम्ही यूज करत आहात हा फॉर्म भरण्यासाठी, तर पहिली पद्धत नारी शक्ती ॲप हे नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून फॉर्म भरता येणार आहे. दुसरी पद्धत आहे या ठिकाणी वेबसाईट किंवा पोर्टल, या ठिकाणी पोर्टल येणार आहे ही या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी. आणि तिसरी पद्धत म्हणजे ऑफलाईन फॉर्म, जे तुम्ही गावातील अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन भरत असाल तर ऑफलाईन फॉर्म ही तिसरी पद्धत असणार आहे. तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही शेवटी ऑगस्टमध्ये जरी फॉर्म भरला, जसं की मी अगोदर सांगितलेलं आहे तुम्हाला, तरी पण तुम्हाला ऑगस्टपर्यंतचे दोन्ही हप्ते मिळणार आहेत. म्हणजे जुलैचा देखील हप्ता मिळणार आहे 1 जुलैपासून ही योजना सुरू झाल्यामुळे, आणि ऑगस्ट महिन्याचा देखील तुम्हाला हप्ता मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला पुढच्या महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधन दिवशी या योजनेचे 3000 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्याच्या पद्धती ज्या आहेत त्या बदलत आहेत, कारण जे नारी शक्ती दूत ॲप आहे या ठिकाणी व्यवस्थित काही वेळा काम करत नाही, कारण लाखो महाराष्ट्रातील महिला एकाच वेळी फॉर्म अप्लाय करत असतात. त्यामुळे नक्कीच हा प्रॉब्लेम येणं साहजिक आहे. त्यासाठी ही समस्या दूर करण्यासाठी फॉर्म भरण्याच्या पद्धती देखील आता बदलण्यात येणार आहेत. वेबसाईट किंवा पोर्टलच्या माध्यमातून नारी शक्ती ॲप आणि पोर्टल तसेच ऑफलाईन फॉर्म या 3 पद्धतीच्या माध्यमातून माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात येणार आहेत. तर या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्या. तुम्हाला जेवढे तुमच्या घरातील महिलांचे ज्या काही महिला पात्र असतील त्यांचे फॉर्म भरता येत असेल तर लवकरात लवकर भरून घ्या. ही योजना प्रत्येक महाराष्ट्रातील महिलांसाठी आहे. 21 ते 65 वयोगटातील ज्या महिला पात्र आहेत त्यांना जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर फॉर्म भरून तुम्ही घेऊ शकता. 31 ऑगस्टपर्यंत, 31 ऑगस्ट शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व अपडेट, सर्व माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. कागदपत्रासंदर्भात तुमच्या अडचणी असतील किंवा काही अडचणी असतील तर यूट्यूबवरती आपला व्हिडिओ आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, काय प्रोसेस आहे, कुठं फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला आता मी सांगितलेलं आहे की 3 पद्धतीच्या माध्यमातून नंतर भरण्यात येणार आहे, परंतु आता तुम्हाला नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून घरबसल्या अगदी कोणालाही कुठेही जाण्याची गरज नाही, ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर फॉर्म भरून घ्या. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकता, सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.